पावसामुळे अ, फळांवरती क्रॅकिंग हे जाणं अ, स्वाभाविक आहे, ज्या उन्हाळी व्हरायटी आहेत. आता हेच पहा, हा एकाच प्लॉटमधल्या आपल्याच टोमॅटो प्लॉटमधला उदाहरण आहे. अ, याच्यामध्ये एक कल्चरल प्रॅक्टिसेस किंवा मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस खूप महत्त्वाचं असतं. आपण कॅल्शियम आणि बोरॉन आणि बाकीचे न्यूट्रिशन मॅनेजमेंट परफेक्ट करत असतो. आता एवढा सलग पाच दिवस सलग पाऊस पडतो तरी देखील हे लाल झालेला टोमॅटो कुठेही क्रॅकिंग नाही. हो, हे असं हाच आहे याच प्लॉटमधले. पण हा जो इकडं तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये क्रॅकिंग, प्रचंड क्रॅकिंग आहे, चांगलं फळच नाही. आता हे काय मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहे तर एकच आहे, याच्यामधल्या ह्या ज्या दोन लाईनमधला माल तोडला आहे तो पर पहिल्या ह्याच्यामध्ये तोड्यामध्ये ह्या पाऊस आल्यामुळे तोडण्यासाठी राहिला होता आणि त्याच्यामुळं क्रॅकिंग जास्त गेलं आहे. जर पाव आपण योग्य वेळेत जर टोमॅटो हार्वेस्ट केला तर ह्या क्रॅकिंग जायची समस्या अतिशय कमी असते. झाडावरती मॅच्युरिटी फळांची संख्या जास्त असणं आणि त्याच्यामध्ये पाऊस पडणं, याच्यामध्ये हिरवे देखील फळांना तडा जातो आणि लालमध्ये, आणि ज्यावेळेस झाडावरती फळांची लाल झालेल्या फळांची संख्या कमी असणं किंवा योग्य मॅच्युरिटी झालेली फळांची संख्या कमी असणं, त्याच्यामुळं हिरवा पण क्रॅक होत नाही आणि लाल पण होत नाही.